नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संयुक्त संख्या पाहणार आहोत. एक ते शंभरमध्ये एकूण चौऱ्याहत्तर संयुक्त संख्या आहेत. एकही संयुक्त संख्या नाही. त्याचप्रमाणे पंचवीस मूळ संख्यांचाही संयुक्त संख्यांमध्ये समावेश होत नाही. तसेच आपण संयुक्त संख्यांचे गटवार वर्गीकरण देखील पाहणार आहोत. चला तर मग आपण संयुक्त संख्यांना सुरुवात करूया. पहिली संयुक्त संख्या आहे चार, त्यानंतर सहा, आठ, नऊ, दहा, बारा, चौदा, पंधरा, सोळा, अठरा, वीस, एकवीस, बावीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, बेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन्न, सत्तावन्न, अठ्ठावन्न, साठ, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, बहात्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, शंभर ह्या अशा एकूण एक ते शंभरमध्ये एकूण चौऱ्याहत्तर संयुक्त संख्या आहेत.